आपण पाहताय चांगभलं_न्यूज. karad RTO कार्यालय व karad दक्षिण स्वीप पथकाच्या माध्यमातून कराडमधून काढण्यात आली मतदान जनजागृती रॅली. karad RTO कार्यालयापासून सुरू झालेल्या या रॅलीत 25 वाहनांचा सहभाग होता. सहाय्यक परिवहन अधिकारी वृंदा गुरावे, मोटर वाहन निरीक्षक चैतन्य कनसे यांनी रॅलीला झेंडा दाखवून रॅलीची सुरुवात केली. यावेळी karad दक्षिण स्वीप पथकाचे नोडल अधिकारी सौरभ करपे, सुनील परीट, आनंदराव जानुगडे, ऋषिकेश पोटे, सचिन चव्हाण उपस्थित होते. karad RTO कार्यालयापासून सुरू झालेली ही रॅली मतदान जनजागृती करत शहरातील दत्त चौक, आझाद चौक, चावडी चौक, कन्याशाळा, कृष्णा नाका मार्गे पुन्हा दत्त चौकातून RTO कार्यालयाकडे गेली. या रॅलीत मोटर वाहन निरीक्षक शिरीष पोकळे, सुरेश आगवणे, सागर विश्वासराव, समीर सावंत, प्रसन्ना पवार, तृप्ती निकम, सहाय्यक मोटर वाहन निरीक्षक रजनी पाटोळे, शिवानी सगरे, ज्योती घुले, सचिन बिटले, सौरभ कोळी, विनोद सूर्यवंशी, भारत गोरड, अमोल कदम यांच्यासह कर्मचारी सहभागी झाले होते. आपण पाहतात RTO कार्यालयाच्या व स्वीप पथकाच्या माध्यमातून काढण्यात आलेली मतदान जनजागृतीसाठी काढण्यात आलेली मोटर वाहन रॅली.